तर नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग करायचा आहे. तर आपल्याला तो कशा पद्धतीने करायचा आहे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर खूप सोपी पद्धत आहे, झटपट तुम्हाला समजेल या पद्धतीत मी तुम्हाला सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हे बघा, पाहू शकता उंची आहे आपल्या ब्लाऊजची, उंची जी आहे ती आहे 13 इंच आणि 1 इंच आपण मार्जिनसाठी ऍड करून घेणार आहोत. मार्जिनसाठी 1 इंच आपण ऍड करून घेतलेला आहे. आपण जे शोल्डर आहे आपल्या ब्लाऊजचं ते आपल्याला घ्यायचं आहे 5 इंच. अशा पद्धतीने मी 5 इंच शोल्डर घेतलेला आहे. मोंढा जो घ्यायचा आहे तो आपल्याला घ्यायचा 5.5 इंच. 5.5 इंचाचा मोंढा घेतलेला आहे. तर आपण जे शोल्डर घेतलेला आहे 5 इंच ते इथं मोंढ्याजवळ बरोबर 5 इंच भरतंय का बघून घ्यायचं आहे. तर आपली छाती आहे 8 इंच, म्हणजे सॉरी 32 ची छाती आहे. तर छातीचा जो चौथा भाग आहे तो येणार आहे आपला 8 इंच. तर मी 8 इंच छातीचा चौथा भाग टाकून घेतलेला आहे. तिथून पुढे आपल्याला 2 इंच मार्जिनसाठी ऍड करून घ्यायचा आहे. 8, 9 आणि 10 अशा पद्धतीने मी मार्जिनसाठी 2 इंच ऍड करून घेतलेला आहे. तर संपूर्ण जी घडी आहे ती भरलेली आहे आपली 10 इंच. आपल्याला आता हा जो आहे आपण बॅक साईड तयार करतोय, तर बॅक साईडचा जो मोंढा आहे तो घ्यायचा आहे आपल्याला 1.5 इंच अशा पद्धतीने. आणि तुमचा जो मोंढा आहे तुम्ही त्या मोंढ्याला या पद्धतीने जो शेप आहे तुम्ही देऊन घ्यायचा आहे. हा झाला तुमचा बॅक साईडचा जो मोंढा आहे तो तयार झालेला आहे. आता आपल्याला शोल्डर किती घ्यायचा आहे आणि गळा रुंदी किती घ्यायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. ते बघा, शोल्डर पट्टी जी आहे ना ती आपण घेणार आहोत 2.5 इंच आणि मार्जिनसाठी घ्यायची आहे. अशा पद्धतीने पूर्ण जे शोल्डर आहे ते भरलेलं आहे आपलं 3 इंच आणि जी गळा रुंदी आहे ती भरलेली आहे 2 इंच. अशा पद्धतीने ही गळा रुंदी भरलेली आहे. आता आपल्याला ह्याच पार्ट पासून पुढील पार्ट तयार करायचा आहे, तर तो आपल्याला कसा करायचा, तर बघ गळा उंची घ्यायची आहे आपल्याला 6 इंच. गळा उंची मी घेतलेली आहे 6 इंच. रुंदी घ्यायची आहे आपल्याला 2.5 इंच. तर ह्या पद्धतीने गळा उंचीचं माप जे आहे ते आपलं टाकून घ्यायचं आहे. आणि तो तुमचा गळा आहे, तुम्हाला तुमच्या गळ्याला ह्या पद्धतीने गोल शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. आता जो आहे आपला बॅक साईडचा मोंढा झालेला आहे आणि बॅक साईडच्या म्हणजे ह्याच भागापासून आपल्याला पुढील पार्ट जो आहे तो तयार करायचा आहे. तर हे बघा, फ्रंट साईडचा गळाही झालेला आहे. आता आपण आपली जी योगपट्टी आहे त्या योगपट्टीचं माप लगेचच टाकून घ्यायचं आहे. योगपट्टी आपली आहे 2.5 इंच. दोन्ही साईडनं मी 2.5-2.5 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि जी पट्टी आहे त्या पट्टीच्या सहाय्याने आपल्याला सरळ रेष मारून घ्यायची आहे. इथून आपल्याला ह्या 2.5 इंचापासून वरती 0.75 इंच घ्यायचा आहे. इथून जे आहे आपण 2.25 इंचावर पॉईंट देऊन घ्यायचा आणि मग तुम्हाला तुमची जी योगपट्टी आहे तिला या पद्धतीने जो शेप आहे तो देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ही झाली तुमची योगपट्टी ही झालेली आहे. आता आपल्याला आपली जी घडी आहे छातीची ती भरलेली आहे 10 इंच. तर 10च्या निम्मे किती होत आहे? 5 इंच. 5 इंचावर आपला जो छातीचा पॉइंट आहे आपल्याला जो 5 इंचावर घ्यायचा आहे, तर मी तो 5 इंचावर घेतलेला आहे. अशा पद्धतीने एक सरळ रेष मारून घ्यायची. इथून आपल्याला एक 1.5 इंचावर पॉइंट द्यायचा आणि इथंही आपल्याला या पद्धतीने तिरकी रेष मारून घ्यायची आहे. आता आपल्याला फ्रंट साईडचा मोंढा घ्यायचा आहे. तर फ्रंट साईडचा जो मोंढा आहे तो आपल्याला घ्यायचा आहे 1.25 इंच. 1.25 इंचावर मी मोंढ्याला मार्किंग करून घेतलेला आहे आणि ह्या पद्धतीने जो मोंढा आहे तो आपल्याला या पद्धतीने घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी फ्रंट साईडचा मोंढा घेतलेला आहे आणि इथं आपल्याला थोडंसं काहीतरी खालती घ्यायचं आहे. आता जो आपल्याला एक 2.5 इंचावर पॉइंट देऊन घ्यायचा आहे. तर आपल्या बरोबर 2.5 इंच भरते इथं. 2.5 इंचावर आपला पॉइंट देऊन झालेला आहे. आणि मग तुमची जी कटोरी आहे त्या कटोरीला तुम्ही या पद्धतीने गोल शेप जो आहे तुम्ही देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हा संपूर्ण जो डायग्राम आहे हा कटोरी ब्लाऊज पेपर कटिंगचा तो हा जो आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला ह्याची जे आहे आपण कटिंग करून घेणार आहोत. आता हे जे दोन्ही भाग आहेत ते आपण वेगवेगळे करून घ्यायचे आहे. हा जो बॅक साईडचा पार्ट आहे तो पण आपण साईडला ठेवून घ्यायचा. इथं जे आहे थोडंसं आपण मोंढ्यामध्ये खाली घेतलेला आहे, पाहू शकता. इथून आपल्याला कटिंग करून घ्यायचे आहे. हा जो आहे आपण जो 1.5 इंचाचा मोंढा घेतलेला होता तो फ्रंट साईडचा आपण कटिंग करून घेतला. आता आपल्याला पुढील जो गळा आहे तो पण कटिंग करून घ्यायचा. हा जो आहे आपण तर संपूर्ण जी आहे आपली कटिंग जी आहे ती आपली तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर कटोरी आपली जी मूळ कटोरी आहे ती तयार झालेली आहे. आता आपल्याला वाढीव कटोरी तयार करायची आहे. तर वाढीव कटोरी जी आहे ती आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे.
तर ह्या पद्धतीने आपण संपूर्ण जी मार्किंग आहे ती करून घेतलेली आहे. आता आपल्याला इथून जे आहे 1.5 इंच घ्यायचं आहे. तर या पद्धतीने 1.5 इंच घ्यायचं आहे. तर संपूर्ण जी कटोरी आहे ती आपली मोजून घ्यायची आपल्याला किती इंच भरलेली आहे. आपण ह्या साईडने किती इंच घेतलेला आहे हे बघा, 1.5 इंच, इथून 1.5 इंच. तर अशा पद्धतीने संपूर्ण जी कटोरी आहे ती भरलेली आहे आपली 8 इंच. तर 8च्या निम्मे किती झालेले आहेत आपले 4 इंच. इथून खालती आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचे आहे. इथून जे आहे आपल्याला 0.75 इंच आणि इथूनही 0.75 इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ह्या ज्या रेषा आहेत आपण जॉईंट करून घ्यायच्या आहे. आणि ही जी कटोरी आहे, तुमची जी कटोरी आहे, तुम्ही या कटोरीला तुम्हाला जेवढी पण गोल शेप देता येईल तो तुम्ही देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने हा जो आहे आपला 32 साईज कटोरी ब्लाऊज आहे तो आपला तयार झालेला आहे. तर आता आपल्याला सॉरी पेपर आपला खाली पडला. आता आपण याची कटिंग करून घेऊ. तर हे बघा, ही जी आहे आपली कटोरी जी आहे ती संपूर्ण तयार झालेली आहे. इथून जे आहे आपली 1.5 इंच, सॉरी 2.5 इंच आणि इथून जे आहे आपल्याला 1.5 इंच घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने आपला हा जो आहे कटोरीचा टक्स आहे तो टक्स झालेला आहे. तर आपण पाहू शकता तुमची जी कटोरी आहे कटोरीला आपला शेपही एकदम छान आलेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपली जी योगपट्टी आहे, तर योगपट्टी जी आहे ना ती आपली उंचीमध्ये आपल्याला काय होणार आहे, आपण ज्यावेळेस blouse स्टिच करणार आहोत तर त्यावेळेस आपल्याला योगपट्टी जी आहे उंचीमध्ये ती कमी पडणार आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला योगपट्टी जी आहे ती आपली 0.75 इंचानी वाढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडनं आपण पाऊण पाऊण इंच वाढून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जी आहे आपली योगपट्टी सुद्धा तयार झालेला आहे. तर ही जी आहे आपला कटोरी जी 32 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे ती आपली संपूर्ण तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला याच्यामध्ये काय योग्य वाटलं किंवा काय चुकीचं वाटलं तेही तुम्ही मला सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. नमस्कार.